नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाडक्या OOAcademy Pune मध्ये. मित्रांनो, या ठिकाणी स्वच्छता निरीक्षक म्हणजेच हेल्थ आणि मलेरिया इन्स्पेक्टर याच्यासाठीच्या एकशे सव्वीस जागा निघालेल्या आहेत. आपण फॉर्म भरला नसेल तर आपण फॉर्म भरायला ताबडतोब सुरुवात करायची आहे. वेबसाईटचं नाव आहे R R B apply dot com. चला तर या ठिकाणी जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता. याचा आपण आता पाहणार आहे सिलेबस पाहणार आहे. तो सिलेबस टेक्निकल आणि नॉन टेक्निकल दोन्ही भाषेमध्ये या ठिकाणी पाहणार आहे. हा सिलेबस पाहण्या अगोदर महाराष्ट्रामध्ये सुद्धा इतर सर्व ठिकाणी sanitary inspector, malaria inspector, M P W, आरोग्य पर्यवेक्षक यांच्या वेगवेगळ्या जागा निघणार आहेत. त्या जागेसाठी OOAcademy आपली ऑनलाईन बॅच लॉन्च केलेली आहे. ही बॅच तुम्ही जॉईन करू शकता, ज्याच्यामध्ये live class, recorded lecture, test series, notes, e book सर्व गोष्टी आपण अवेलेबल केलेल्या आहेत. विशेषतः त्या ठिकाणी सर्व तांत्रिक घटक जे आहेत <clears throat> त्या तांत्रिक घटक सुद्धा कव्हर केलेले आहेत. त्या तांत्रिक घटकाचे एमसीक्यू आणि ओल्ड क्वेश्चन पेपर तसंच टेस्ट क्वेश्चन पेपर सुद्धा आपण उपलब्ध केलेले आहेत. तर आता या ठिकाणी आपण बघूया की या पदासाठीचा सिलेबस काय काय. तर या ठिकाणी हे जे पद आहे सेंट्रल लेवलचं पद असल्यामुळे याचा जो सिलेबस आहे तांत्रिक घटक या ठिकाणी सत्तर प्रश्न आणि नॉन टेक्निकल घटक तीस प्रश्न असं या ठिकाणी दिलेला आहे. तर तुम्ही बघू शकता पर्सनल ॲबिलिटी म्हणजे या ठिकाणी टेक्निकल टॉपिक की या ठिकाणी सॉरी प्रोफेशनल ॲबिलिटी त्या पदाचं ज्ञान सत्तर टक्के आहे. किती? सत्तर टक्के. आपल्या महाराष्ट्रामध्ये फक्त चाळीस टक्के असते, इथं सत्तर टक्के आहे. म्हणजे हा जर तुमचा टॉपिक पक्का असला तर तुमची जमके त्या ठिकाणी सिलेक्शन होणार. नुकतीच आपण पंधरा ऑगस्टची ऑफर सुद्धा दिलेली आहे. तीन हजार रुपयामध्ये वर्षभर बॅच आहे. तर आज उद्या दोन दिवसामध्ये तुम्ही जॉईन करून घ्या. ऑफर संपल्यानंतर तुम्हाला दोन हजार रुपये तीन महिन्याची फीस असेल. नंतर या ठिकाणी जनरल अवेअरनेस दहा प्रश्न, जनरल अरिथमेटिक दहा प्रश्न, जनरल इंटेलिजन्स रिझनिंग दहा प्रश्न, जनरल सायन्स दहा प्रश्न असे एकूण या चाळीस प्रश्नापैकी तीस प्रश्न तुम्हाला येणार आहेत. सत्तर प्रश्न याचे येणार आहेत. असं सत्तर तीस हा तुमचा आहे. साधारणतः नव्वद मिनिटाचा या ठिकाणी हा जो आहे हा पेपर असणार आहे. आणि तुम्ही जर हँडिकॅप कॅन्डिडेट असाल तर तुम्हाला तीस मिनिटं फ्री मध्ये एक्स्ट्रा तुम्हाला मिळणार आहे तुमच्या त्या सोयीची सवलत म्हणून. तर असा पेपर पॅटर्न आहे या ठिकाणी. आता टेक्निकल टेक्निकल या पदामध्ये काय काय बघा. टेक्निकल मध्ये यांनी जास्त काहीच दिलेलं नाहीये. टेक्निकल मध्ये दिलेलं आहे फूड आणि न्यूट्रिशन, अन्न आहार आपल्याला माहित आहे पोषण आणि आहार. तर या ठिकाणी पोषण, पोषणचे प्रकार, आहारामध्ये प्रोटीन्स असतात, कर्बोदके असतात, त्यांचे प्रकार, स्निग्ध असतात, फॅट असतात. नंतर आहारामध्ये जीवनसत्व त्यांचे प्रकार, खनिज त्यांचे प्रकार, पाणी असेल, अशा बऱ्याचशा गोष्टीचा आपल्याला अभ्यास करायचा आहे कुपोषण. नंतर आहे एन्व्हायरमेंटल Environmental sanitation and sanitary engineering. तर या ठिकाणी कोणता टॉपिक आहे? एन्व्हायरमेंटल सॅनिटेशन आणि सॅनिटरी इंजिनिअरिंग. नंतर आहे कम्युनिकेबल आणि नॉन कम्युनिकेबल डिसीज, संक्रामक आणि असंक्रामक रोग. आपल्याला तर माहित आहे, संक्रामक म्हणजे पसरणारे रोग, जीवाणूपासून, विषाणूपासून, फंगसपासून, बुरशीपासून. नंबर पाच सूक्ष्मजीवापासून. तर असे तसंच या ठिकाणी नॉन कम्युनिकेबल डिसीज आपल्याला माहित आहे, जनुकामुळे होणारे रोग, अनुवांशिक असणारे रोग, जुनाट रोग, सेक्स्युअल रोग, नॉन सेक्स्युअल असे सगळ्या रोगांचा या ठिकाणी आपल्याला अभ्यास करायचा आहे. नंतर प्रिव्हेन्शन आणि कंट्रोल ह्या दोन्ही गोष्टी त्या ठिकाणी पाहायच्या आहेत. आपण या ठिकाणी प्रिव्हेन्शन बघणार, कंट्रोल बघणार, लसी बघणार, उपाय बघणार, लक्षणे बघणार आणि त्यांच्या टेस्टही बघणार, कारण की एमपीडब्ल्यू मध्ये आपण सगळं ऑलरेडी शिकलेलं आहे. नंतर आहे हेल्थ अँड डेथ स्टॅटिस्टिक. तर या ठिकाणी आरोग्य, जन्म आणि मृत्यूची आकडेवारी, भारतात किती जन्मले, किती मेले, माता मृत्यू, बाल मृत्यू, हिवता मृत्यू, सगळे मृत्यू मृत्यू सगळे आपल्याला पाहायचे आहे टेक्निकलमध्ये. आता नॉन टेक्निकलमध्ये तुम्हाला जे आहे अरिथमॅटिकसाठी टॉपिक दिलेले आहे, सगळे गणिताचे टॉपिक आहेत. Number system, BODMAS, decimal, fraction, L C M, H C F, ratio, percentage, measurement, time, work, distance, simple compound sentence, interest, profit and loss, algebra, geometry, हे सगळं आपल्या बॅचमध्ये आपण घेतो. सर्व टॉपिक बॅचमध्ये घेतलेले आहेत, काही टेन्शन घेऊ नका. बुद्धिमत्ता सुद्धा, ट्रिगोनॉमेट्री मात्र हा टॉपिक तुम्हाला कठीण येईल. एलिमेंटरी स्टॅटिस्टिक हा मात्र आपण जास्त केलेला नाही, बाकी सगळे टॉपिक या ठिकाणी आपण घेतलेले आहेत. वर्ग, वर्गमूळ, age calculation, calendar, clock, pipe आणि सिटीज काय सिस्टम, घड्याळ पण या ठिकाणी गणितात दाखवली. जनरल अवेअरनेस मध्ये या ठिकाणी चालू घडामोडी, करंट अफेअर्स, भारताचा भूगोल, culture, history of India including freedom struggle, Indian polity, constitution, Indian economy, environment, या ठिकाणी world sports, general scientific algorithm development. नंतर आहे रिझनिंग. रिझनिंग मध्ये analogy, alphabetical, numerical series, coding, decoding, mathematical operations, relationship, syllogism, jumbling, Venn diagram, data interpretation and sufficient conclusion, decision making, similarities and differences, analytical reasoning, classification, direction, statement, argument and assumptions. आणि नंतर आहे जनरल सायन्स. जनरल सायन्स म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री, लाईफ शास्त्र, जे दहावीच्या सीबीएसई सिलेबस प्रमाणे आहे. कुठल्या C B S E syllabus, not Maharashtra State Board syllabus. तर या ठिकाणी असा संपूर्ण तुम्हाला अभ्यासक्रम दिलेला आहे. सगळ्यांनी पटापट पाठ करायचा आहे आणि पटापट आपली बॅच जॉईन करायची आहे. बॅच जॉईन करण्यासाठी नंबर आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ. सगळ्यांच्या टेस्ट सिरीज नोट्स आपले जे आहेत OOAcademy Pune ॲपवर टाकलेले आहे, तेथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. बॅच पटापट जॉईन करून घ्या. इतर सुद्धा बी एस सी आणि बारावीच्या इतर सुद्धा जाहिराती आलेल्या आहेत, त्या सुद्धा तुम्ही पाहू शकता. Thank you, thank you, thank you.